Subscribe करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर स्वागत आहे मित्रांनो Krushna Editor YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला फुल कडक ओपन P L P file देणार आहे. मित्रांनो, भावी नगरसेवक सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या फोनमध्ये pixllab ओपन करायचं आहे. pixllab ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, फुल कडक भावी नगरसेवक P L P file आहे मित्रांनो. तर या फाईलमध्ये तुम्ही सर्व काही फोटो व टेक्स्ट तुमच्या मनाने चेंज करू शकता. तर मी अशा तुम्हाला दोन P L P file देणार आहे. व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही फुल कडक ओपन P L P file आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. तर तुम्हाला काही फोटो बदलून दाखवतो. सर्वात अगोदर लेअरवरती दाबायचा. लेअरवरती दाबल्यानंतर मित्रांनो हा फोटो आहे. हा फोटो तर तुमच्या मनाने तुम्ही तुमचा फोटो सुद्धा घेऊ शकता. तो इम्पोर्टवरती क्लिक करायचा आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या कस्टमरच्या अनुसार किंवा तुमचा सुद्धा फोटो ऍड करू शकता. जसं की मी हा फोटो घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचा आहे. क्रॉप केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार लावायचा आहे. लेअरवरती क्लिक करायचं, फोटोवरती टॅप करायचं व त्याला खाली स्क्रॉल करून त्या नावाच्या खाली घेऊन जायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता हा फोटो आपण ऍड केलेला आहे. तुम्ही तुमच्या मनाने कोणताही फोटो घेऊ शकता व नाव सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने चेंज करू शकता. जसं की अविनाश छाया जनार्दन पवार नाव आहे, ते तुम्ही इन्फिनिटीमध्ये कसे चेंज करायचे ते सुद्धा दाखवून देतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अविनाश छाया जनार्दन पवार. तुम्ही सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरती जायचं आहे. इथून इंडियन कन्व्हर्टर इंडियन इंडियन फॉन्ट टाकायचा आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हे ॲप आहे, याला तुम्ही तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मी माझ्या फोनमध्ये इन्स्टॉल करतो मित्रांनो. इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता ॲप ओपन करायचा आहे व तुम्ही युनिकोड इन्फिनिटी फॉन्ट तीन नंबर या ऑप्शनवरती टॅप करायचा आहे. तीन नंबरवरती हा तीन नंबरवरती क्लिक केल्यावर मित्रांनो बघू शकता तुम्ही तुमच्या मनाने नाव टाकायचं आहे. जसं की मी टाकतो इथे सागर खरात. तर इथून कॉपी करून घ्यायचं आहे मित्रांनो. कॉपी झाल्यानंतर तुम्ही तुमच्या फोनच्या पी एल पी फाईलवरती येऊन जायचं आहे. इथून हे नाव कट करायचं आहे. हे नाव कट झाल्यानंतर आपण टाकलेलं नाव इथे पेस्ट करायचं आहे. बघू शकता हा फोंट जसं की आपण सागर खरात घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मनाने कोणताही नाव घेऊ शकता. तर आपण दुसरी open P L P file बघूया. तर बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा फुल कडक open P L P file आहे. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही ही सुद्धा open P L P file आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या हिशोबाने व कस्ट-, तुमच्या कस्टमरच्या हिशोबाने तुम्ही त्यांचा फोटो ॲड करू शकता व नाव ते सर्व काही चेंज करू शकता. जसं की मी तुम्हाला या फो या पी एल पी मध्ये सुद्धा तुम्हाला एखादा दुसरा फोटो ॲड करून दाखवतो. तर तुमच्या फोनच्या इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. तसं की मी हा फोटो घेतलेला आहे मित्रांनो, त्याला ओके करायचं आहे. त्याच्यानंतर याला असं मोठा करायचा आहे. लेअरवरती जाऊन याला खाली स्क्रॉल करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही तुमच्या मनाने ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. सर्व काही एडिटेबल आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या मनाने कस्टमरच्या हिशोबाने बॅनर बनवू शकता. तर तुम्हाला नाव सुद्धा चेंज करून दाखवतो.
हे नाव आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, हे नाव आपण ऍड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या कस्टमरच्या हिशोबाने तुमच्या हिशोबाने तुम्ही नाव चेंज करू शकता व फोटो सुद्धा तुमच्या हिशोबाने ऍड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन plp file तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओला स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.